राज्यामध्ये सध्या मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा वाद जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढताना पाहायला मिळतोय. एका बाजूला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाले, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे वडीगोद्रीमध्ये ओबीसी आरक्षण बचाव हा मुद्दा घेऊन जे आहे ते उपोषण करताना पाहायला मिळत आहेत. नेमकं या सगळ्या आरक्षणाच्या अ, प्रकरणामधली किंवा आरक्षणासंदर्भातली कायदेशीर बाजू काय आहे? खरंच अ, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू शकतं का? किंवा जी एक मागणी केली जाते की जी पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा आहे ती वाढवण्यात यावी, या सगळ्याची कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत घटनातज्ञ ॲडव्होकेट ASIM SARODE यांच्याकडे. सर, तुमचं स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये. आणि हा जो मुळात मुद्दा येतोय की अ, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं, तर खरंच असं करता येऊ शकतं का?
आपण केवळ राज्याचा विचार केला तर मराठा आणि ओबीसी असा आरक्षणाबद्दलचा संघर्ष आपल्याला दिसतो. पण हे समजून घ्यायला पाहिजे बिहारचा जो निर्णय कालचा आलेला आहे त्याच्यावरून की हा केवळ महाराष्ट्रातला प्रश्न नाही, हा हरियाणामधला प्रश्न आहे, हा राजस्थानमधला प्रश्न आहे. अ, अनेक ठिकाणी अशा प्रकारची मागणी झालेली आहे की ओबीसी घटकांचं आरक्षण न जाता बाकीचं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यामुळे मग ते आरक्षणाची मर्यादा जर इंदिरा साहनीच्या केसमध्ये पन्नास टक्के अशी ठरवून देण्यात आली असेल तर त्याच्यापेक्षा जास्त वाढीव आरक्षण देता येणार नाही असं पुन्हा एकदा बिहारच्या निर्णयाने अधोरेखित केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये सगळेच जण फार सुबत्तापूर्ण आहे, मराठा समाजामध्ये सगळेजण कारखानदार आहे, सगळेजण राजकीय नेते असल्यामुळे धनदांडगे आहेत असा समज करून घेणंसुद्धा चुकीचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. जे शेतकरी केवळ शेतीवर आधारित जीवन जगतात त्यांचं उत्पन्न फार जास्त नाही. जे शेतीमध्ये शेत मजुरी करतात त्यांचे जगण्याचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे जर पूर्ण विकासाची इकॉनॉमी ही या आधारे लक्षात घेतली जात असेल की कोणत्या समूहाचा किती सहभाग जी डी पीमध्ये आहे, तर मग शेतकरी त्याच्यात मागासलेला आहे. आणि मग शेतकरी जर मागे राहणार असेल, जो अन्नधान्य पिकवतो, नवनिर्मिती करतो, म्हणजे एखादा प्लास्टिकचा ग्लास तयार करणं ही काही नवनिर्मिती नाही आहे, ती कोणी करू शकेल. पण शेतीमध्ये धान्य पिकवून मुठभर धान्य पिकवल्यावर पोतभर धान्य जर कोणी काढत असेल आणि लोकांचे भूक भागवत असेल तर त्या व्यक्तींना, त्या समाज समूहाला जास्त महत्त्व देणारी नीती असली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रातला हा अशा अर्थाने बघायला पाहिजे की खरोखर गरज असलेले जे लोक आहेत त्यांना केवळ निकष नाही, मग कागदपत्र नाही, अशा आधारे आपण न बघता आता एक काही नवीन उपाय त्याच्यातले शोधले पाहिजे असं मला वाटते. म्हणजे बिहारमध्ये जो प्रयोग झाला आणि सगळीकडे राहुल गांधींपासून सगळ्यांनी मागणी केली की जातनिहाय जनगणना करा, म्हणजे जाती जनगणना झाल्यानंतर मागासलेला वर्ग नेमका कोण आहे, किती आहे हे आपल्याला समजेल. भारतातली ही जातनिहाय जनगणना अनेक वर्ष झालीच नाही, ती झाली पाहिजे ही गोष्ट बरोबर आहे. पण जातीवर आधारित जातगणना, कास्ट सेन्ससच्या आधारे बिहारमध्ये पन्नास टक्केवरून डायरेक्ट जे रिझर्वेशन वाढवलेलं होतं पासष्ट टक्क्यापर्यंत, ते आरक्षण टिकलेलं नाही आणि त्यामुळे मराठा ओबीसी आरक्षणाबद्दल जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यात नवीन प्रकारे शोधलं पाहिजे आपण की काय उपाययोजना होऊ शकेल. आता रोजगार, नोकरी, शिक्षण यामधील वंचितांचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न बिहारमध्ये झाला. जातनिहाय जनगणना हा निकष लावला गेला आणि तो उपाय असू शकतो असं आपल्या सगळ्यांना वाटलं. तर आता हे लक्षात आलं या निर्णयानंतर की तो उपाय नाही आहे किंवा तोच उपाय नाही आहे, आणखी काही उपाय असू शकतील. आणि हा एक प्रश्न आहे. दुसरं, असमानता संपवण्यासाठी कोणता तरी रचनात्मक वार मार्ग वापरला पाहिजे आणि ते रचनात्मक मार्ग, त्याला कन्स्ट्रक्टिव्ह अप्रोच आपण म्हणू, ते कोणते कोणते असू शकतील त्याच्याबद्दल चर्चा झाली पाहिजे. हा काही भांडण्याचा विषय नाही आहे, हा माणसांच्या जीवनाचा विषय आहे, जीवनाशी संबंधित विषय आहे. त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटवणाऱ्या राजकारणाचा आणि राजकीय लोकांचा निषेध केला पाहिजे, पण लोकांच्या जीवनाचे प्रश्न त्याच वेळेस समजून घेतले पाहिजे. आता बिहारमध्ये जे न्यायालयाच्या निर्णयातून पुढे आलेलं आहे ते आपल्याला दिसते की बिहारमध्ये O B C, E B C, schedule caste, schedule tribe एकत्रितपणे पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या एकूण राज्याच्या ह्याच्यात आहे आणि त्यामुळे त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे होतं असं बिहार सरकारचं म्हणणं होतं, पण ते आरक्षण टिकू शकलं नाही. आता असमानता दूर करण्यासाठी विविध मार्गी उपाययोजना असू शकतात हे पटवून देणं आपण एका बाजूला सुरू ठेवलं पाहिजे आणि वन ट्रॅक अप्रोच चालणार नाही हे ओबीसी आणि मराठा नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे, आंदोलन करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मी मनोज जरांगे पाटलांना हे सांगेन की वन ट्रॅक अप्रोच आणि वन ट्रॅक सोल्युशन असं या प्रश्नाचं असू शकत नाही, त्यामुळे हा एकमार्गी अशा स्वरूपाचा विचार असू शकत नाही. तसंच मग हाकेंनाही ते सांगायला पाहिजे की आंदोलन करण्याचा हा विषय नाही, बसून सोडवण्याचा विषय आहे. आणि त्यामुळे कृषी क्षेत्रात मुख्य कामगिरी करणारे जे जो वर्क फ्रो फोर्स आहे त्याचा विचार झाला पाहिजे. आणि मी मगाशी जसं सांगितलं की केवळ जी डी पीमध्ये ते किती कॉन्ट्रीब्युशन करतात त्याच्या आधारे तुम्ही नागरिकांना महत्त्व देणार का, ते सुद्धा चुकीचं आहे. आणि म्हणून वंचित असलेल्यांसाठी सामाजिक न्यायाची परिस्थिती निर्माण केली जाईल ही हे जे प्रॉमिस दिलेलं आहे कॉन्स्टिट्यूशननी, भारतीय संविधानाने, की जे वंचित आहे, विकासाच्या प्रक्रियेत मागे पडलेले आहेत, त्यांच्यासाठी विशेष योजना, पॉलिसीज तयार केले जाईल, हे कॉन्स्टिट्युशनल कमिटमेंट आहे आपली. आणि त्यामुळे मला असं वाटते की त्याच्याबद्दलचा विचार झाला पाहिजे. शेवटचं इंदिरा सहानीच्या केसमधलं वाक्य किंवा फाइंडिंग महत्त्वाचं आहे. त्यांनी म्हटलं होतं की proportion of population of backward classes to the total population would certainly be relevant. मग याच्यात एक पॉझिटिव्ह अप्रोच आपल्याला दिसतो की कुठेतरी स्कोप आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी एकत्रितपणे विचार करून हा प्रश्न सोडवायला पाहिजे. आंदोलनाच्या मार्गाने समाजजीवन विस्कळीत करून कोणत्याही प्रकारचे प्रश्न आतापर्यंत सुटलेले नाही आहेत. दबाव निर्माण झालेला आहे, लोकांना माहिती झालेलं आहे की मराठा समाज म्हणजे श्रीमंतच आहे असा समज करणं चुकीचं आहे. लोकांना माहीत झालेलं आहे की ओबीसी मध्ये काही जण मराठा असलेले सुद्धा आहेत आणि ते ओबीसी सर्टिफिकेट त्यांच्याजवळ आहे. मग आपण ह्या सगळ्या वास्तविकता तपासून एका जागी बसून याच्यावर निकाल किंवा निर्णय घेतला पाहिजे.
सर, बिहारच्या निर्णयावरून बिहारचं जे पासष्ट टक्के आरक्षण होतं ते तर आता रद्दबातल करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारनं जे विशेष अधिवेशन बोलून मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचं ठरवलं होतं, त्या निर्णयाचं काय होऊ शकतं?
कोणत्याही प्रकारे रिझर्वेशनमध्ये जर वाढ होणार असेल तर तो प्रश्न कायदेशीर गुंतागुंतीचा ठरू शकतो. त्यामुळेच मी म्हटलं की परमनंट सोल्युशन काढायचं असेल तर हे दहा टक्के ते पाच टक्के असं करून चालणार नाही. आपल्याला एकत्रित निवडणुकीची मर्यादा, सॉरी आरक्षणाची मर्यादा जी वाढत चाललेली आहे त्याचा विचार करावा लागेल. त्या संदर्भात एक कायमस्वरूपी निर्णय घेण्यासाठी केंद्र सरकारने खरं तर पुढाकार घेतला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की आज एका राज्यात दिलं तर उद्या ते टिकत नाही. त्यामुळे राज्य स सरकारची भूमिकापेक्षा केंद्र सरकारची सामूहिक आणि एकत्रित भूमिका काय आहे सगळ्या राज्यांच्या प्रश्नासंदर्भात. जसं मी मगाशी सांगितलं, गुजरातमध्ये पाटीदारचा प्रश्न आहे, राजस्थानमध्ये प्रश्न आहे, हरियाणामध्ये जाट लोकांचा, पंजाबमध्ये प्रश्न आहे, असे सगळीकडेच रिझर्वेशनचे जे विखुरलेले प्रश्न आहे, केंद्र सरकार का जबाबदारी घेत नाही एकत्रितपणे, का ते राज्य सरकारवर नेहमी ढकलतात, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी मनोज जरांगे पाटलांना तर हे सांगेन किंवा हाकेंनाही सांगेन की तुम्ही आंदोलन करायचं असेल ना, तुमची एकमेव मागणी ठेवा की जोपर्यंत पंतप्रधान आम्हाला भेटायला येत नाही या प्रश्नावर तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही किंवा तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू, असं काहीतरी करा. कारण की यांचं राजकारण झालं की विषय संपला, यांचं म्हणजे राजकीय पक्षांचं, आणि मग मराठा समाजाचा वापर, मग ओबीसी समाजाचा काही जण वापर करतील, हे काय हे राजकारण करण्याचे विषय आहेत का, असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून याबद्दलचा कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण संविधानिक विश्वास निर्माण केला पाहिजे की आपण संविधानामध्ये बांधिलकी स्वीकारलेली आहे की जे जे कोणी मागासलेल्या वातावरणात राहत असतील, वंचित असतील, विकासाच्या प्रवाहापासून दूर झालेले असतील, ज्यांना नोकरी आणि शिक्षणामध्ये प्राधान्यक्रम देणं आवश्यक आहे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्याबद्दलचा विचार एक सोल्युशन म्हणून झाला पाहिजे.
कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.